नमस्कार. सकाळचा नाश्ता असो किंवा संध्याकाळची छोटी भूक असो, तर अगदीच लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना चटपटीत असे पदार्थ खायला आवडतात. तर आज आपण अगदी झटपट तयार होणारी तांदळाची शेवया बनवणार आहोत. अतिशय चविष्ट अशा ह्या शेवया तयार होतात. तर आज आपण इथे फोडणीच्या शेवया बनवणार आहोत. तर इथे आपण वेगळा मसाला तयार करून अगदी चटपटीत आणि एकदम चविष्ट अशा ह्या शेवया बनवणार आहोत. तर ह्या किराणा स्टोअरमधून मी आणलेल्या तांदळाच्या शेवया आहेत. तर त्या हाताने अशा पद्धतीने अगदी बारीक न करता अशा पद्धतीने आपण थोडेसे तुकडे करून घेतलेले आहेत. तर इथे आता पाण्याला उकळी आलेली आहे आणि एक चमचा आपण इथे तेलाचा वापर केलेला आहे. तेलामुळे छान शेवया मोकळ्या होतात. चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. तर इथे पाण्याला उकळी आलेली आहे आणि आपण शेवया आता पाण्यामध्ये छान शिजवून घेणार आहोत. तर इथे साधारण शेवया मऊ होईपर्यंत आपण शिजवून घेणार आहोत. इथे आता शेवया आपण छान पाण्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. आता शेवया शिजेपर्यंत आपण एक मसाला तयार करून घेणार आहोत. तर ह्या मसाल्यामुळेच छान अशी चव येते. तर इथे आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 3 ते 4 हिरव्या मिरच्या, तर ह्या तिखटवाल्या मिरच्या आहेत, तर इथे मिरच्यांचा कमी अधिक जास्त वापर करू शकता. 3 ते 4 लसूण पाकळ्या, 1 टोमॅटो आणि 1 चमचा जिरे. तर इथे आता पाण्याचा वापर न करता हे वाटण आपण असंच वाटून घेणार आहोत. ते आपला हा मसाला छान बारीक असं वाटून झालेला आहे. तर इथे आता तांदळाच्या शेवया कितपत शिजलेल्या आहेत ते पाहूया. तर इथे पाहू शकता छान अशा मऊसर अशा तांदळाच्या शेवया शिजलेल्या आहेत. तर ह्या शेवया आता शिजल्यानंतर आपण पटकन चाळणीमध्ये ओतून घेणार आहोत, म्हणजे पाणी वेगळं करणार आहोत. ह्या शेवया शिजल्यानंतर पाण्यामध्ये न ठेवता अशा पद्धतीने चाळणीमध्ये आपण गाळून घेणार आहोत आणि त्यातील पूर्णपणे पाणी निथळून घेणार आहोत. तर आता गरम असतानाच आपण इथे थंड पाण्याचा वापर करायचा आहे, म्हणजे शेवया छान मोकळ्या होतात. तर इथे आता थंड पाण्याचा वापर केलेला आहे आणि शेवया अशा पद्धतीने आपण सुटसुटीत करून घ्यायच्या, म्हणजे छान अशा मोकळ्या मोकळ्या शेवया तयार होतात. तर इथे पाहू शकता छान अशा शेवया मोकळ्या झालेल्या आहेत, कारण आपण उकळताना तेलाचा वापर केलेला आणि आता आपण थंड पाण्याचा वापर केलेला आहे. आणि अशा पद्धतीने आपण शेवया छान चमच्याच्या सहाय्याने वेगवेगळ्या करून घेतलेल्या आहेत. छान अशा मोकळ्या शेवया तयार झालेल्या आहेत. तर आता आपण फोडणी करून घेणार आहोत. तर एका कढईमध्ये आपण फोडणीपुरते तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाले की त्यामध्ये आपण 1 चमचा मोहरी, मोहरी छान तडतडू द्यायची. तर इथे मोहरी तडतडल्यानंतर आपण एक बारीक चिरलेला कांदा, कांद्याचा रंग बदलेपर्यंत आपण कांदा परतवून घेणार आहोत.
तर इथे आता कांदा परतवून झालेला आहे. कांदा परतवून झाल्यानंतर आपण 4 ते 5 कढीपत्त्याच्या पानांचा वापर करणार आहोत. तर कांदा आणि आता कढीपत्ता आपण परतवून घेणार आहोत. तर इथे आता कांदा आणि कढीपत्ता परतवून झालेला आहे आणि आपण जो मिक्सरच्या भांड्यामध्ये मसाला तयार करून घेतलेला आहे तो आपण आता फोडणीमध्ये छान परतवून घेणार आहोत. तर ह्या मसाल्यामुळेच तांदळाच्या शेवेला छान अशी चव येते. नक्की रेसिपी बनवून बघा, अगदी चटपटीत खमंग अशी शेव तयार होते. तर इथे आता मसाला आपण परतवून घेणार आहोत. तर इथे आता हा मसाला आपण परतवून झालेला आहे आणि आता आपण इथे मसाल्यांचा वापर करणार आहोत. पाव चमचा हळद, 1.5 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर. तर इथे लाल तिखटाचा वापर न करता आपण काश्मीरी लाल मिरची पावडरचा वापर करणार आहोत. काश्मीरी लाल मिरची पावडर फक्त रंगासाठी वापरलेली आहे. तर इथे ही शेव तिखट होण्यासाठी आपण प्रथम जे वाटण तयार करून घेतलेलं आहे त्याच्यामध्ये आपण हिरव्या मिरचीचा वापर केलेला आहे. तर लक्षात ठेवा, इथे फक्त आपण काश्मीरी लाल मिरची पावडरचा वापर केलेला आहे. तर इथे आता मसाले आपण छान परतवून झालेले आहेत आणि आता चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. तर इथे आता मीठ टाकल्यानंतर आपण मसाला छान ढवळून घेणार आहोत. तर गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच आपल्याला छान मसाला परतवून घ्यायचा आहे. तर इथे आता मसाला परतवून झालेला आहे आणि शेवया आपण ज्या चाळणीमध्ये पूर्णपणे पाणी निथळून घेतलेलं आहे, तर इथे पाहू शकता पाणी पूर्णपणे निथळल्यानंतर छान अशा शेवया मोकळ्या झालेल्या आहेत. तर इथे आता आपण फोडणीमध्ये शेवया छान परतवून घ्यायच्या आहेत. तर ह्या मसाल्यामुळे छान अशी चव येते. नक्की रेसिपी बनवून बघा, अतिशय चविष्ट अशा ह्या शेवया तयार होतात. तर आता गॅसची फ्लेम स्लो ठेवून आपण शेवया छान मसाल्यामध्ये परतवून घेणार आहोत. तर इथे आता शेवया छान परतवून झालेल्या आहेत. छान असा रंग आलेला आहे, पाहू शकता. अगदी चटपटीत आणि मोकळ्या अशा ह्या शेवया तयार होतात. तर नक्कीच रेसिपी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तर इथे आता गॅस बंद करायचा आहे आणि शेवया आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. अतिशय चविष्ट अशा ह्या छान फोडणीच्या शेवया तयार होतात. नक्की रेसिपी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.